भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव. उत्तरं यत समुद्रस्य हिमाद्रस्य व दक्षिणं वर्षं तद भारतम नाम भारती यत्र संतती. अर्थात समुद्राच्या उत्तरेला आणि हिमालयाच्या दक्षिणेला जो देश आहे त्याला भारत देश म्हणतात आणि त्याच्या नागरिकांस भारतीय म्हणतात. अशा या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतासमोर अनेक आव्हाने उभी राहिली. त्यांपैकी प्रमुख आव्हान म्हणजे स्वतंत्र राज्यघटना निर्मिती करणे हा होय. ह्यासाठी 1946मध्ये घटना समितीच्या निवडणुका होऊन घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीचे पहिले अधिवेशन डॉक्टर सच्चिदानंद सिंह यांच्या अध्यक्षतेखाली 2 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे भरविण्यात आले. या अधिवेशनात डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्षपद देण्यात आले, तर मसुदा समितीचे अध्यक्षपद हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात आले. मसुदा समितीने प्रत्यक्ष राज्यघटना लिहिण्याचे कार्य करायचे होते. या मसुदा समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते, पण काही ना काही कारणास्तव त्यांना पुरेसा सहभाग घेणे शक्य झाले नाही. साहजिकच मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्याने राज्यघटना लिहिण्याचे कार्य, संपूर्ण कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्यावर आले. पण आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अहो अनेक लोकशाही राष्ट्रांचा अभ्यास करून दिवस रात्र एक करून अवघ्या 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात संविधान लिहिण्याचे कार्य निसंशय आणि समर्थपणे पूर्ण केले. तळपत राहून सूर्यासारखा, तळपत राहून सूर्यासारखा अविरत झिजला चंदना समान. बनवलं माणूस, बनवलं माणूस, शिकवली मानवता आणि झाला मना मनावर विराजमान. जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, जो बनला त्यागाने अनाथांचा नाथ, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार, क्रांतीवीर युगपुरुष संविधानाचा शिल्पकार. हे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हाती सुपूर्द करण्यात आले आणि ह्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 26 जानेवारी 1949 रोजी करण्यात आली. भारतीय संविधान म्हणजे काय हे समजून घेताना प्रत्येक भारतीय नागरिकांनी आधी हे जाणले पाहिजे की भारतीय संविधान म्हणजे फक्त एक कायद्याचं पुस्तक नाही. भारतीय संविधान म्हणजे आपल्या राष्ट्राच्या आकांक्षा, स्वप्न, संघर्ष आणि भविष्यासाठी आखून दिलेला मार्ग म्हणजे भारतीय संविधान होय. विविध जाती, परंपरा, रूढी असलेल्या या व्यापक देशाला एकत्र आणणारी, जोडून ठेवणारी आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो समानतेच्या बंधनात जोडून ठेवणारी एक अदृश्य शक्ती म्हणजे भारतीय संविधान होय.
भारतीय संविधान म्हणजे फक्त एक कायद्याचं पुस्तक नाही, तर भारतीय संविधान म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकाच्या स्वाभिमानाची ढाल आहे. जेव्हा समाज मार्ग हरवू लागतो, जेव्हा समाज मार्ग हरवू लागतो, त्याला न्यायाच्या प्रकाशाकडे नेणारे हे भारतीय संविधान. एवढंच नव्हे तर भारतीय संविधान आपल्याला शिकवतं जगावं कसं, राहावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे आपल्याला भारतीय संविधान शिकवतं. डॉक्टर पायली म्हणतात, काळानुसार बदलण्याची लवचिकता संविधानाच्या अंगी असल्यामुळे आजपर्यंत अनेक घटना दुरुस्ती झाली, तरी सुद्धा संविधानाची जी मूळ चौकट आहे ती अबाधितच राहिली आहे. याचे श्रेय संविधानकारांच्या दूरदृष्टीला द्यावं लागेल. भारतीय संविधान म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकांना लागलेली मौल्यवान रत्नांची जणू खाणच आहे. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव, मी तुम्हाला त्याबद्दल भाष्य करत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गौरवगाथा न करणे म्हणजे जणू देह आहे आणि आत्मा नव्हे. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या खाली अनेक अन्याय सहन करणारे समाज बांधव, अहो ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळत नव्हता, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे कार्य करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मनुस्मृतीचे दहन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या चौदल देहाचा सत्याग्रह करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताला स्वातंत्र्य मिळण्या फक्त एक वर्ष अगोदर ब्रिटिश गव्हर्नरला कळालं, हे भारतीय मजदूर जे आपली गुलामी करत आहेत त्यांना स्वातंत्र्याची चाहूल लागली आहे. म्हणून ब्रिटिश गव्हर्नर जो बंगालचा त्यावेळेस गव्हर्नर होता, त्यांनी भारतीयांवर अनेक अनेक अन्याय केले. अशा कठोर परिस्थितीला तोंड देऊन अवघ्या 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात पूर्णपणे स्वातंत्र्य मिळवून देणारे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मी तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगते. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या भारत देशामध्ये वाचण्यासाठी पुस्तकं दिली जात नव्हती, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, अहो त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असे पुस्तक लिहिले ज्यावर संपूर्ण भारत देश चालतो. करून जीवाचं रान दिलं सर्व समतेचा मान, करून जीवाचं रान दिलं सर्व समतेचं मान, अशी भीमरावाची शान, लिहिले भारतीय संविधान, लिहिले भारतीय संविधान. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, Jai Bhim. धन्यवाद.